महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात निमदरडा गावात धर्मांतराचे मोठे षडयंत्र रचले जाते. गावात एकही ख्रिश्चन धर्मीय नसतानाही तीस एकतीस जानेवारी आणि एक फेब्रुवारी या कालावधीत ख्रिश्चन मिशनऱ्यांनी गरीब आदिवासींसाठी उपचारात्मक प्रार्थना सभा आयोजित केली आहे. गावकऱ्यांसाठी हा धर्मांतराचा कट असल्याचा आरोप देखील केला जातोय. स्थानिक वृद्धांनी नंदुरबार जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देत या सभा तातडीने थांबवण्याची मागणी केली आहे. याविषयी गावातील नागरिकांच्या म्हणण्यानुसार या सभांना विरोध करणाऱ्यांना गंभीर परिणाम भोगावे लागतील अशी धमकीही देण्यात आली आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून या प्रकरणी गुन्हाही नोंदवला गेलाय.
राम राम. आज नवापूर तालुक्यातील निमदरडा या गावी दिनांक तीस एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस व एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असं तीन दिवस ख्रिश्चन धर्मीयांचे खूप मोठा मेळावा आयोजित करण्यात येत आहे. या मेळाव्याला निमदरडा गावातील ग्रामस्थ व नवापूर तालुक्यातील रूढी परंपरा संस्कृती रीतिरिवाज पाळणारे कार्यकर्त्यांकडून विरोध दर्शविला आहे. या संदर्भातला निवेदन आज निवासी कलेक्टर साहेबांना आम्ही दिलेलं आहे. हा कार्यक्रम कोणत्याही परिस्थितीत रद्द झाला पाहिजे याची दखल प्रशासनाने घ्यावी. जर कार्यक्रम रद्द झाला नाही तर रीतिरिवाज रूढी प परंपरा पाळणारे कार्यकर्ते आणि ग्रामस्थांकडून जलद आंदोलन करण्यात येईल असं मी जाहीर करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.